नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Rahulpatekar, S P Patil enterprises, Tirthpuri, Jalna. आता थोड्याच दिवसामध्ये अं, पा- पावसाळा चालू होत आहे. पावसाळ्यामुळे वादळी वाऱ्या वाऱ्यामुळे आपल्या सोलारची कुठलीही हानी होऊ नये, नुकसान होऊ नये, याकरता शेतकऱ्यांनी काय करावे त्या सा- त्या संदर्भात मी आपल्याला सर्व माहिती दे- देऊ इच्छितो. हे जे शॉकअप आहे चार, हे साईड सपोर्टिंगला शॉकअप असतात. ज्यावेळेस आपण याला ऍडजस्टमेंट करतो त्यावेळेस याचा खाली अं, तोल असतो. त्यानंतर ज्यावेळेस आपण याला सपाट करतो त्यावेळेस आपलं सोलार उडणार नाही, पडणार नाही किंवा एखादं पॅनल आपलं डॅमेज होणार नाही. तर ते कसं करायचं हे तुम्हाला मी दाखवतो. बघा, आता ह्या शॉकअपला चार नट असतात, ते चार नट आपल्याला ऍडजस्ट करावं करावं लागते. त्याच वेळेस सोलार हे जे सपाट होऊन जाईल. सर्वांनी ह्या गोष्टीची काळजी घ्यायची की सोलार जर सपाट असेल तर ते उडणार नाही, पॅनल डॅमेज होणार नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ह्या ह्या पद्धतीने याचा सपोर्ट सपोर्ट काढून अं, सपाट करण्यात यावं सोलार, जेणेकरून आपलं सोलार उडणार नाही. हे बघा, ह्या अशा पद्धतीने जर कधी सोलार सोलार जर कधी आपण ठेवलं तर आपलं सोलार उडणार नाही, काही होणार नाही. तरी सर्व शेतकऱ्यांनी ल- लवकरात लवकर आपलं सोलार असे सरळ सरळ दिशेमध्ये करून घ्यावे.